आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष श्रीकृष्णाच्या आवडीचे govind ladoo कसे बनवायचे हे पाहणार आहोत. govind ladoo, Sudama Ladoo किंवा पोह्याचे लाडू असं काहीही म्हणू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता काय मस्त झालाय हा लाडू, खूपच सुंदर दिसतोय, अगदी सहज वळले जातात. आणि इथे आपण आज पाक न बनवता अगदी 15 मिनिटात हे लाडू तयार केलेले आहेत. मऊसूत आहेत, खाताना छान कुरकुरीत खुसखुशीत लागतात आणि महिना ते 1.5 महिना आरामात टिकतात. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपण एका कढईमध्ये 2 वाटी पोहे घालणार आहोत. सगळं प्रमाण आपल्याला एकाच वाटीने किंवा एकाच कपाने घ्यायचे आहेत, म्हणजे लाडू जे आहेत ते छान मऊसूत आणि खुसखुशीत तयार होतात. तर आता हे जे पोहे आहेत ते आपण एक 2 ते 3 मिनटं छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. तर पोहे जे आहेत ते श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीला पोह्याचा वापर करून हे छान मऊसूत असे govind ladoo तयार केले जातात. तर इथे बघा 2 ते 3 मिनटं झालेत, पोहे छान कुरकुरीत झालेले आहेत. तर आता आपण हे बाजूला काढून थंड करण्यासाठी ठेवूया. तर आता याच कढईमध्ये आपण सारख्याच वाटीने 1 वाटी शेंगदाणे घालणार आहोत. तर आता हे जे शेंगदाणे आहेत ते देखील आपल्याला छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना गॅस अगदी मंद ठेवायचा, त्यामुळे ते छान आतपर्यंत भाजले जातात आणि लाडू जे आहेत ते जास्त दिवस टिकतात, अगदी त्याचा खवटपणा लागत नाही. तर इथे बघा शेंगदाणे देखील छान तडकेपर्यंत मी भाजून घेतलेत आणि हे देखील बाजूला काढून थंड करण्यासाठी ठेवूया. आता याच कढईमध्ये आपल्याला एक मोठा चमचा तीळ घालायचा आहे आणि हे तीळ देखील आपण एक अर्धा मिनटं चांगलं भाजून घेऊया. तर असे सगळे जिन्नस चांगले भाजून घेतले ना, लाडू जे आहेत ते छान अगदी जास्त दिवस टिकतात. तर आता तीळ देखील भाजून घेतलेला आहे. आता सारख्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे आणि हे खोबरं देखील आपल्याला अगदी मंद गॅसवरती चांगलं तांबूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा खोबरं देखील छान भाजलं गेलंय, मस्त असा सुगंध येतो या खोबऱ्याचा. तर आता हे देखील आपण बाजूला काढून थंड करून घेणार आहोत. तर इथे मी सगळे जे जिन्नस आहेत, सगळं जे साहित्य आहे ते थंड करण्यासाठी ठेवलेलं, अगदी पूर्णपणे हे थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर आता सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थंड करून घेतलेले पोहे आणि जे खोबरं होतं ते बारीक करून घ्यायचं आहे. अगदी एकसारखं बारीक करून घ्यायचं आहे.
तरच लाडू जे आहे त्याचं टेक्स्चर खूप छान येतं. तर आता याला झाकण लावून अगदी बारीकसर याचं वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी पोहे आणि खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. हलकंसं दाणेदार असलं तरी देखील चालेल. तर हे बघा, याचं टेक्स्चर बघू शकता, हलकसर हे जाडसर आहे. तर आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण शेंगदाणे आणि तीळ देखील बारीक करून घेऊया. त्याचं टेक्स्चर देखील अगदी हलकंसं जाडसर ठेवायचं. तर इथे मी शेंगदाणे देखील छान बारीक करून घेतलेले आहेत. तर आज आपण हे लाडू गुळाचा किंवा साखरेचा पाक न करता अगदी पटकन तयार करणार आहोत. त्यासाठी इथे आपल्याला घ्यायचं आहे 1.5 वाटी गूळ. तर ज्या वाटीने आपण पोहे शेंगदाणे मोजून घेतलेलं त्याच वाटीने आपल्याला 1.5 वाटी बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. गोड तुम्ही कमी अधिक करू शकता, पण 1.5 वाटी गूळ जो आहे तो अगदी यासाठी परफेक्ट आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा वेलची पूड आणि अर्थात गुळाचा पदार्थ आहे म्हटल्यावर अगदी पाव चमचा इथे मी जायफळ किसून घालते. कोणत्याही गुळाच्या पदार्थामध्ये थोडंसं जायफळ घातलं ना त्याची चव खूपच छान लागते. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. हातानेच मिक्स करायचं म्हणजे अगदी छान मिक्स होतं. तर यामध्ये आपण जास्त तुपाचा वापर न करता अगदी छान असे मऊसूत लाडू तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आता हे एकदा मिक्स करून झालं की आणखीन एकदा आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. त्यामुळे गूळ जो आहे तो छान अगदी व्यवस्थित मिक्स होतो आणि लाडू आपल्याला सहज वळता येतात. तर हे बघा, अगदी एकसारखं नाही फिरवायचं, चालू बंद करत आपल्याला हे एखाद मिनिट मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळं जे मिश्रण होतं लाडवाचं ते छान व्यवस्थित मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. आता तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, लाडू आपल्याला सहज वळता येतात. तर पोह्याचे लाडू म्हणजे काय, श्रीकृष्णाला पोहे अत्यंत प्रिय आहेत आणि त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीला पोह्याचा वापर करून हे गोविंदा लाडू तयार करतात आणि यामध्ये खूप सारे पौष्टिक पदार्थ आहेत, त्यामुळे आयुर्वेदामध्ये सुद्धा याला खूपच महत्त्व आहे. तर आता हे लाडू आपल्याला असं देखील वळता येतात, पण यामध्ये मी फक्त 1-2 छोटे चमचे साजूक तूप घालते, त्यामुळे लाडवाची चव खूपच छान लागते. अजिबात जास्त तुपाचा वापर न करता आज आपण हे लाडू तयार करणार आहोत, तरी देखील चवीला अप्रतिम लागतात आणि अगदी छान महिना ते 1.5 महिना मऊसूत राहतात. तर आता लगेच आपण याचे लाडू वळून घेऊया. तर इथे बघा, लाडू वळून झालाय. तर लाडू जो आहे तो अजून अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी यावरती मी काही पिस्त्याचे काप लावते. तुम्ही यावरती कोणतेही ड्रायफ्रूट्स लावू शकता किंवा थोडीशी खसखस जरी भाजून घेतली आणि ती जरी याला लावली तरी देखील लाडू खूप सुंदर दिसतो. तर इथे आपला हा एक लाडू तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे लाडू तयार करून घेऊया.
तर साखरेचा किंवा गुळाचा पाक न करता फक्त 15 मिनिटात हे लाडू आपले तयार होतात आणि अगदी महिना ते 1.5 महिना आरामात टिकतात. तर तुम्ही लहान मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी देखील हे लाडू तयार करू शकता. तर इथे आपले श्रीकृष्णाच्या आवडीचे govind ladoo, Sudama Ladoo किंवा पोह्याचे लाडू तयार झालेले आहेत. तर बघा काय मस्त दिसतोय हा लाडू. तुम्हाला मी एक तोडून देखील दाखवते. बघा अगदी मऊसूत आहे आणि खाताना यामध्ये अगदी छान कुरकुरीत खुसखुशीतपणा लागतो, कारण यामध्ये आपण पोह्याचा वापर केला आहे त्यामुळे. तर अगदी छान मऊसूत झालाय. तर या पद्धतीने तुम्ही देखील असे govind ladoo नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.